नमस्कार, मी निशा घरगुती भोजन या चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत करते. तर आज आपण Nachniche pith कसे बनवायचे किंवा नाचणी सत्व कसे बनवायचे ते अगदी योग्य पद्धतीने कसे बनवायचे ते पाहणार आहोत. तर आपण वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूया. तत्पूर्वी तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तर पहा, सर्वप्रथम मी इथे 1 किलो नाचणी घेतलेली आहे. ही नाचणी तुम्हाला कोणत्याही किराणा दुकानामध्ये मिळून जाईल किंवा मग डीमार्टमध्ये देखील सहज मिळून जाईल. तर बघा, याची किंमत आहे 82 रुपये. डीमार्टमध्ये डिस्काउंट करून तुम्हाला 60 ते 62 रुपयांना 1 किलो नाचणी मिळून जाईल. तर बघा, ही नाचणी आपल्याला अगोदर सर्वप्रथम व्यवस्थित अशी निवडून घ्यायची आहे. नाचणी निवडून घेतलेली आहे. आता आपण ही नाचणी एका मोठ्या भांड्यामध्ये काढून घेऊया. तर इथे एका पातेल्यामध्ये ही नाचणी मी घेतलेली आहे. आता आपल्याला ही नाचणी स्वच्छ पाण्याने धुवून घ्यायची आहे. तर ही जी नाचणी आहे ती आपल्याला 4 ते 5 वेळा स्वच्छ पाण्याने धुवून घ्यायची आहे. यामध्ये भरपूर प्रमाणामध्ये माती असते, त्यामुळे 4 ते 5 वेळा पाण्याने ही नाचणी आपण धुवून घेऊयात. तर बघा, यामध्ये पाणी घातलेलं आहे. आता आपल्याला ही नाचणी अगदी चोळून चोळून अशी धुवायची आहे. तर बघा, इथे मी हाताने व्यवस्थित अशी चोळून घेते आणि वरती बघू शकता तुम्ही लगेचच पाणी खराब झालेले आहे. त्यामुळे आपल्याला ही नाचणी अगदी 3 ते 4 वेळेस धुवून घ्यायची आहे. आता आपण यामधलं जे पाणी आहे ते फेकून देऊयात. बघू शकता वरती कसा कचरा आलेला आहे. हे खराब झालेलं पाणी आता आपण टाकून देऊयात आणि आणखीन एक 2 ते 3 वेळेस आपण ही नाचणी स्वच्छ धुवून घेऊयात. अगदी व्यवस्थित अशी चोळून चोळून धुवून काढूया, जेणेकरून यामधली माती असेल ती निघून जाईल आणि नाचणी अगदी स्वच्छ होईल. तर पहा, इथे मी नाचणी अगदी 4 वेळेस स्वच्छ पाण्याने धुवून घेतलेली आहे. आता आपल्याला यामध्ये भरपूर पाणी घालायचं आहे, जेणेकरून आपली ही नाचणी व्यवस्थित अशी भिजेल. जशी आपण मूग मटकी भिजवतो त्याचप्रमाणे यामध्ये भरपूर पाणी घालायचं आहे आणि ही नाचणी भिजण्यासाठी ठेवायची. यावरती ताट झाकून आपण हे पातेलं असंच ठेवून देऊया. साधारणतः 10 ते 15 तास आपल्याला ही नाचणी अशीच ठेवायची आहे. तर बघा, इथे 15 तास उलटून गेलेले आहेत आणि नाचणी व्यवस्थित अशी भिजलेली आहे. यावरती फेस आलेला आहे. हे पाणी आपण टाकून देऊया आणि आता आणखीन एक वेळेस आपल्याला ही नाचणी स्वच्छ पाण्याने धुवून घ्यायची आहे, म्हणजेच नाचणीला अजिबातच वास येणार नाही. तर बघा, नाचणी पीठ किंवा सत्व बनवायची ही प्रोसेस आहे ती जरा मेहनतीची आहे, यामध्ये भरपूर वेळ जातो, परंतु हे पौष्टिक देखील तितकेच आहे, त्यामुळे मेहनत घ्यायला काहीच हरकत नाही. तर बघा, आपण स्वच्छ असं ही नाचणी धुवून घेतलेली आहे. आता आपण ही जी नाचणी आहे ते एका कापडामध्ये बांधून ठेवायची आहे, जेणेकरून याला छान असे मोड येतील. तर बघा, 1 किलो प्रमाणामध्ये भरपूर नाचणी आहे, त्यामुळे इथे मी मोठं असं कापड घेतलेलं आहे, मोठी कॉटनची ओढणी घेतलेली आहे. यामध्ये आता आपण ही नाचणी बांधून ठेवूयात.
ही नाचणी आता आपण बांधलेलं जे हे गाठोडं आहे ते एका भांड्यामध्ये ठेवून देऊयात आणि यावरतून झाकून ठेवूया आणि हे एका आपल्याला उबदार ठिकाणी ठेवून द्यायचं आहे. तर या नाचणीला मोड येण्याकरता साधारणतः 20 ते 22 तास लागतात. तर बघा इथे 22 तास झालेले आहेत. आता आपण हे सोडून पाहूयात. तर बघा यामध्ये जी नाचणी आहे त्याला अगदी छान असे मोड आलेले आहेत. नाचणी अगदी छान अशी अंकुरलेली आहे. तर ही जी नाचणी आहे ती भिजण्यासाठी देखील भरपूर वेळ लागतो, त्याचबरोबर याला मोड येण्यासाठी देखील भरपूर वेळ लागतो. तर आपल्याला ही मोड आलेली नाचणी आहे ती आता सुकवून घ्यायची आहे. तर आता आपण एका मोठ्या परातीमध्ये ही नाचणी काढून घेऊयात आणि ही जी नाचणी आहे ती आपल्याला घरीच हव्याच्या पंख्याखालीच वाळवायची आहे, उन्हामध्ये अजिबातच वाळवायची नाही. पंख्याखालीच आपल्याला 1-2 दिवस ही नाचणी व्यवस्थित अशी सुकवून घ्यायची आहे. उन्हामध्ये जर वाळवलं तर यामधले पौष्टिक तत्वे आहेत ते नष्ट होतात, त्यामुळे सावलीतच आपल्याला नाचणी वाळवून घ्यायची. तर बघा इथे मी 2 दिवस अगदी छान अशी पंख्याखाली ही नाचणी वाळवून घेतलेली आहे. अगदी कोरडी अशी ही नाचणी झालेली आहे. तर आता आपल्याला ही जी नाचणी आहे ते एका मिक्सरच्या भांड्यामध्ये काढायची आहे आणि बारीक अशी याची पावडर करून घ्यायची आहे. मिक्सरला हे बारीकसर असं दळून घ्यायचं आहे. हवं तर तुम्ही दळून घेण्याआधी एक 4 ते 5 मिनिट कढईमध्ये ही नाचणी भाजून देखील घेऊ शकता. आता आपण हे मिक्सरला बारीकसर असं दळून घेऊयात. तर तुम्ही मिक्सरऐवजी डायरेक्ट गिरणीमधून देखील दळून आणलं तरी देखील चालेल. तर बघा अगदी पिठासारखं आपण हे दळून घेतलेलं आहे. आता ही जी पावडर आहे किंवा हे जे पीठ आहे ते आपल्याला चाळणीने चाळून घ्यायचं आहे. तुम्ही इथे कापडाच्या मदतीने देखील वस्त्रगाळ करून घेऊ शकता. तर इथे मी चाळणीने चाळून घेते आहे. सर्व पीठ आहे हे आपण चाळून घेऊयात. वस्त्रगाळ केलं तरी देखील चालेल, त्यामध्ये देखील अगदी पीठ बारीकसर असं निघते. तर बघा इथे मी संपूर्ण पीठ आहे ते चाळून घेतलेलं आहे आणि वरती बघू शकता याचा कोंडा आहे तो निघालेला आहे. तर हा आपल्याला टाकून द्यायचा आहे. तर बघा इथे आपलं तयार आहे नाचणी सत्व. अगदी घरच्या घरी पारंपरिक पद्धतीने योग्य पद्धतीने बनवलेले नाचणी सत्व तयार झालेले आहे. हे सत्व तुम्ही नाचणीचे पापड बनवण्यासाठी किंवा लाडू बनवण्यासाठी किंवा मग लहान बाळांना पेज बनवण्यासाठी वापरू शकता. हे नाचणी सत्व तुम्ही 2 ते 3 महिने स्टोअर करू शकता. त्याचबरोबर हे अतिशय फायदेशीर आहे. यामध्ये भरपूर प्रमाणामध्ये आयर्न आहे, म्हणजेच लोह आहे, प्रोटीन आहे, फायबर आहे, जे की शारीरिक विकासासाठी खूपच फायदेशीर आहे. तर तुम्हाला आपला हा व्हिडिओ कसा वाटला ते मला कॉमेंटमध्ये जरूर कळवा. सोबतच चॅनेलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. त्याचबरोबर तुम्ही आपला हा व्हिडिओ कोणत्या शहरातून पाहताय ते देखील मला कमेंटमध्ये सांगायला अजिबातच विसरू नका. चला व्हिडिओ आवडला असल्यास जास्तीत जास्त शेअर करा, लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबातच विसरू नका. भेटूया अशाच पुढच्या छान छान आणि नवनवीन अशा रेसिपीमध्ये. तोपर्यंत खात रहा, मस्त रहा आणि हेल्दी रहा. Bye bye.